यानंतर विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. यावेळेसची नीटची परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. 4 जूनला नीटची परीक्षा घेणाऱ्या NTAनं निकाल जाहीर केलेत आणि परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना संताप व्यक्त केलाय. त्याला प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे कधी नाही ते पहिल्यांदाच नीटची कट ऑफ प्रचंड हाय आहे. तर दुसरं कारण हरियाणातल्या एकाच केंद्रातील 6 जणांना पैकीच्या पैकी मार्क्स पडले आहेत. त्यांचा सिरियल नंबर देखील सेम आहे. विशेष म्हणजे या 6ही टॉपर्सच्या पुढे आडनावं नाहीयेत. त्यामुळेच आता नीटमध्ये यावेळेस स्कॅम झाल्याचा आरोप केला जातोय. त्यातच बिहारमध्ये यावेळेस नीटचा पेपर लीक झाल्याचं प्रकरण देखील गाजलं होतं. तर त्याच पार्श्वभूमीवर नीटची परीक्षा पुन्हा घ्यावी या मागणीसाठी काही जण सुप्रीम कोर्टातही पोहोचले. तर यावेळेसची नीटची परीक्षा आता वादाच्या भोवऱ्यात सापडल्याची पाहायला मिळतेय. 4 जूनला नीटची परीक्षा घेणाऱ्या NTAनं निकाल जाहीर केलेत. परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी त्यामुळे संताप व्यक्त केलाय. त्याला प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. पहिलं कारण ते म्हणजे कधी नाही ते पहिल्यांदाच नीटची कट ऑफ लिस्ट ही प्रचंड हाय आहे. तर दुसरं कारण ते म्हणजे हरियाणातील एकाच केंद्रातील 6 जणांना पैकीच्या पैकी मार्क्स पडले. त्यामुळे आता काही विद्यार्थी हे सुप्रीम कोर्टात देखील जाणार असल्याचं कळतंय. तर नीटच्या निकालात नेमका काय स्कॅम झाल्याचा आरोप केला जातोय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीटची कट ऑफ एवढी जास्त कशी काय? कट ऑफ ओव्हरऑल परफॉर्मन्सवर आधारित असते. मुलांचा परफॉर्मन्स चांगला आणि स्पर्धा अटीतटीची होते हे सिद्ध होतं. तर neet ही 720 मार्कांची असते. प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क असतात. एक उत्तर चुकलं तर एक मार्क कटतो. तर जर एखाद्या विद्यार्थ्यानं सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर सोडवले तर पैकीच्या पैकी मार्क मिळतात. पण जर एक जरी प्रश्न चुकला तर 716 ते 715 मार्क मिळायला हवी आहेत. 718 719 कशी काय मार्क मिळाली हा सवाल उपस्थित केला जातोय. तर नीटच्या परीक्षेत काही विद्यार्थ्यांना वेळ मिळाला नाहीये. कोर्टानं त्याची भरपाई करायला सांगितली आहे. त्यामुळे पंजाब हरियाणातील काही विद्यार्थ्यांना भरपाईचे मार्क्स हे देण्यात आले आहेत. तर नीटचे 6 टॉपर एकाच परीक्षा केंद्रातील कसे हा सवाल उपस्थित केला जातोय. तर NTAचं म्हणणं आपण पाहतोय नीटचे टॉपर सगळ्या देशातून आहेत. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना टेक्निकल कारणांमुळे वेळ मिळाला नाहीये, त्यांना भरपाई मार्क्स दिले, त्यामुळे काही ठिकाणी टॉपर्स असल्याचं NTA सांगताय. तर नीटचा पेपर हा लीकच्या केसचा तपास कुठपर्यंत आला असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. तर कुठेही पेपर लीक झालेला नाहीये. जिथे गोंधळ निर्माण झाला तिथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे पण त्याचा अंतिम अहवाल आलेला नसल्याचं NTAनं सांगितलं आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुलजी, आपण पाहतोय खरं तर यावेळेसची नीट परीक्षा वादात सापडली आहे. त्याला प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. सध्या काय म्हणतायत विद्यार्थी, विद्यार्थ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे?
निवडणूक निकालाच्या तो जो काही देशासमोर आला त्या गदारोळामध्ये खरं म्हणजे सरकार फॉर्म होत असताना नीट संदर्भातला हा जो काही गोंधळ समोर आलाय तो दाक्षिणात्य राज्य आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्वाचा आहे. मुळामध्ये NTA ही जी एजन्सी आहे त्या एजन्सीनी गेल्या वर्षी परीक्षा कॉन्डक्ट केली होती आणि एम्सला त्या परीक्षेत 140 विद्यार्थी जे एम्सला रुजू झाले होते त्यातले पहिल्याच वर्षामध्ये 117 विद्यार्थी नापास झाले आणि तेव्हाच हा प्रश्न निर्माण झाला होता की NTA सारखी एजन्सी जी परीक्षा घेते आहे तिची विश्वासार्हता किती. आणि गेल्याच वर्षी NTA ला ह्या परीक्षा प्रक्रियेतनं बाद केलं गेलेलं होतं, त्यांनी तुम्ही परीक्षा घेऊ नये असं सांगितलं होतं, परंतु त्याच एजन्सीनं ही परीक्षा यावर्षी घेतली. त्यामुळे मुद्दा क्रमांक 1, ज्या संस्थेला गेल्या वर्षी बाद केलं होतं त्याच संस्थेनं ही परीक्षा का घेतली असा महाराष्ट्रातला आणि स्पेशली लातूर, पुणे, नांदेड, नागपूर या भागातल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आता जी नीटची परीक्षा असते, जी मेडिकलसाठी असते, ती रिजेक्शनची परीक्षा आहे. म्हणजे 25 लाख विद्यार्थी ज्या वेळेला अपियर होतात तर त्यातल्या किमान 24 लाख विद्यार्थ्यांना संधी मिळू नये अशा पद्धतीनं परीक्षेचे प्रश्नावली सेट केली गेलेली असते. स्टेट बोर्ड असेल किंवा CBSE असेल, तिथे तुम्हाला अशा पद्धतीचा परीक्षेचा पॅटर्न असतो की विद्यार्थी अधिक संख्येनं पास व्हावेत. गंमत अशी झाली आहे की 720 गुण असलेल्या नीटच्या परीक्षेमध्ये जवळपास 63 असे विद्यार्थी आहेत की ज्यांना तब्बल 700 गुण मिळालेले आहेत, जे आजपर्यंतच्या नीटच्या परीक्षेमधला इतिहास आहे. आणि हे असं होणं रिजेक्शनच्या परीक्षेमध्ये शक्यच नाही असं लातूरच्या शाहू महाविद्यालयाशी संबंधित असलेल्या अनेक प्राध्यापकांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर हे गुण इतक्या मोठ्या संख्येनं आले की ओबीसीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना 720 पैकी 630 गुण मिळालेले आहेत तरी सुद्धा त्या विद्यार्थ्याची नॅशनल रँकिंग ही तब्बल 48,000 आलेली आहे. म्हणजे या विद्यार्थ्याला कुठल्याही शासकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणं शक्यच नाहीये. आणि मग हरियाणामध्ये 6 विद्यार्थी हे एकसारखेच कसे आले, तमिळनाडूमध्ये 5 विद्यार्थी एकसारखे गुण घेऊन टॉपर कसे आले, असा अत्यंत महत्वाचा गोंधळाचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. आणि त्यामुळे बहुतेक या नीट परीक्षेशी संबंधित असलेल्या मंडळींना असं वाटतं की काही ना काहीतरी गोंधळ झालाय, कारण पाटण्यामध्ये जो पेपर लीक झाला होता ज्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालाय तेव्हाच हे लक्षात आलेलं होतं की यावर्षी सुद्धा नीटच्या परीक्षेमध्ये गोंधळ आहे. आणि म्हणून अनेक विद्यार्थी हे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांना असं वाटतं की या वर्षीच्या गुणाच्या तक्त्यामध्ये जी काही भरघोस वाढ झालेली आहे ती वाढ स्पेशली महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यावरती आणि त्यातल्या त्यात रिझर्व्ह कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती अन्याय करणारी आहे. कारण 630 गुण मिळवून सुद्धा विद्यार्थ्यांनी यावर्षी पुन्हा एकदा पुढच्या वर्षी आपल्याला परीक्षा द्यायची आहे अशा तयारीनं तुमच्या जे क्लासेस आहेत त्या क्लासेसला ऍडमिशन घेतलेत. मला वाटतं की राष्ट्रीय पातळीवरच्या राजकीय पक्षांनी सुद्धा नीट परीक्षेतल्या या गोंधळाची दखल घ्यायला सुरुवात केली आहे. राहुल गांधींनी त्याचा सुतोवाच केलेला आहे आणि हा गोंधळ हा पुढची काही दिवस महाराष्ट्र आणि देशभरामध्ये गाजणार आहे. आपल्याला सुद्धा प्रत्येक केस पडताळणी करून बघावी लागेल की नीटच्या परीक्षेच्या आजपर्यंतच्या इतिहासात असं कसं घडलं की 720 पैकी 700 गुण विद्यार्थ्यांना मिळाले आणि थोड्या थोडक्या नाही 65 विद्यार्थ्यांना मिळाले, जेव्हा की परीक्षा रिजेक्शन पातळीवरती असते.
अगदीच, त्यामुळे काही जण सुप्रीम कोर्टात देखील पोहोचल्याचं कळतंय. या संपूर्ण घडामोडींसंदर्भात तुमच्याकडून प्रत्येक अपडेट जाणून घेऊ. राहुलजी, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.